Shri Swami Samarth Rakshabandhan special. स्वामींना बांधा पहिली राखी, सदैव रक्षण करतील स्वामी, अपार कृपेचा होईल लाभ. श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन साजरे करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. राखी म्हणजे रक्षाला पूर्वी रक्षासूत्र म्हटले जात होते. यंदाच्या राखी पौर्णिमेला म्हणजेच रक्षाबंधनच्या दिवशी पहिली राखी स्वामींना बांधावी. स्वामींना राखी बांधण्याची योग्य पद्धत कोणती जाणून घेऊया. एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रक्षाबंधन आहे. सकाळी नित्यकर्म आटोपल्यानंतर भावाला राखी बांधताना तबक तयार केले जाते. ते तबक घेऊन सर्वप्रथम देवापाशी जावे. देवासमोर दिवा लावावा. स्वामींची मूर्ती असेल किंवा प्रतिमा असेल तेथे मनोभावे नमस्कार करून रक्षाबंधनाचा संकल्प करावा. स्वामींना टिळक लावावा. स्वामींची मूर्ती असेल तर डोक्यावर अक्षता घालाव्या. प्रतिमा असेल तर त्यावर अक्षता व्हाव्यात. त्यानंतर स्वामींची मूर्ती मोठी असेल तर स्वामींच्या उजव्या हाताला राखी बांधावी. मूर्ती लहान असेल किंवा प्रतिमा असेल तर स्वामींच्या उजव्या पायाखाली राखी ठेवावी. स्वामींचे औक्षण करावे. स्वामींना मिठाई अर्पण करावी. स्वामींना मनोभावे नमस्कार करावा असे सांगितले जाते. आपल्याकडील हजारो घरांमध्ये देवाला राखी अर्पण करण्याची प्रथा प्रचलित आहे. इष्ट आणि आराध्य देवतांमुळे आपले आणि आपल्या घराचे रक्षण होते, याबाबत कृतज्ञता व्यक्त केली जाते. म्हणून एक राखी देवासाठी ठेवली जाते. प्रथमेश असलेल्या गणपतीला राखी अर्पण करावी असे मानले जाते. अनेक भाविक स्वामींना हक्काने गोष्टी सांगत असतात. स्वामी आपल्यातच आहेत असे समजून व्यवहार करत असतात. सुखदुःखात स्वामींचे आवर्जून स्मरण करत असतात. आपापल्या कुळाचार कुळधर्माप्रमाणे रक्षाबंधन करताना स्वामींना राखी अर्पण करावी. श्री स्वामी समर्थ.